या ठिकाणी आपण जे सीताफळ आहेत ते लावलेले आहेत मित्रांनो. सीताफळ कसे आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. जबरदस्त जो आपला माल आहे या ठिकाणी सीताफळ लावलेला आहे आणि सीताफळ लावल्यानंतर आपण जो जो माल आहे सीताफळ ते कसं एकदम भक्कमदार आलेला आहे आणि चांगला आलेला आहे, कारण आपण त्याला जशी जी मेहनत आहे ती चांगली केलेली आहे मित्रांनो.
या ठिकाणी तुम्ही जे सीताफळ आहेत ते तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो.
कारण आपला जो सीताफळाचा जो बाग आहे छान असा आहे. तर आपण म्हणजे सांग सांगायचा पर्याय म्हणजे आपण ज्या झाडाला आपण चांगली काळजी घेतली ना तर चांगला चांगला जो दर्जेदार उत्पन्न ते चांगला देतं मित्रांनो.
बघा, आपले जे सीताफळ आहेत ते कसे आहेत.
आणि आज सीताफळाला जो भाव आहे तो ऐंशी ते शंभर रुपये किलो सीताफळाला बाजारभाव चालू आहे मित्रांनो. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या जो व्हिडिओ आहे शेतकरी यूट्यूब चॅनल याला जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त.
या ठिकाणी आपण शेताकडे आपण जे सीताफळ आहेत ते लावलेले आहेत.